मित्रांनो, हे आपलं निसर्गरम्य वारे बीच. हे हे बीच खूपच सुंदर आहे. कोकणातील सुंदर समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, कासव इथे रात्रीच्या वेळेला अंडी घालायला येतात. हे बघा, या खड्ड्यामध्ये कासवाने अंडी घातली असावीत. आणि हे बघा, त्याचे शेल इथे पडले आहेत. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे शेल आहेत. हे रात्रीच्या वेळेला कोल्हे येऊन ते ते अंडी खातात. त्यांना कसं वास येतो काही कळत नाही, पण ते हे बघा किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी ते अंडी खाल्लेली आहेत. आणि हे बघा, दाखवतो तुम्हाला की कासव कुठून आलं ते. हा बघा, समुद्रकिनारा आहे, वारे बीच आहे आमचं. हे बघा, ते समोर दिसतंय ना, या रस्त्याने ते आलं. हे बघा, आता त्याच्या पायाचे ठसे आहेत अजून थोडेफार. हे बघा, ह्या ठिकाणाहून ते वरती आलं. हे बघा, पायाचे ठसे बघा, त्याच्यावर त्याचा आकार तुम्हाला कळू शकेल. हे बघा, इथून येऊन ते अंडी घालून, खड्ड्यामध्ये अंडी घालून ते निघून गेला. हे बघा, हे जाताना इथूनच गेला, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे त्याच्या पायाचे ठसे आहेत. हे बघा, ह्या मार्गाने ते समुद्रामध्ये गेलं. आता दुसरं एक तुम्हाला मी दाखवतो, दुसऱ्या कासव याच्या बाजूलाच. हे बघा, पंधरा वीस फुटावरती दुसऱ्या का दुसऱ्या कासवाने अंडी दिलेली आहे. म्हणजे त्याचे शेल आहेत तिथे पडलेले. हे बघा, हे इथून आलं. हो, मार्ग बघा.
इथून येऊन हे हां ह्या रस्त्याने असं गेलं. हे बघा, इथे अंडी घातली, अंड्यांचं शेल आहेत बघा. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे अंड्यांचं शेल आहे. आणि जाताना ते हे बघा, ज्या रस्त्याने आले त्याच्या बाजूनेच अगदी हे बघा, इथून त्या समुद्रामध्ये गेला. मला सर्व कासव प्रेमींना आणि वनविभागाला कळकळीची विनंती करायची आहे की त्यांनी इकडे कृपया लक्ष द्यावं आणि ह्या दुर्मिळ जातीच्या कासवांच्या अंड्यांचं संवर्धन करावं, जेणेकरून ही प्रजाती वाचेल. हे बघा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.